Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
गेल्या काही दिवसांपूर्वी रिलायन्स जिओ, वोडाफोन आयडिया आणि एअरटेल या टेलिकॉम कंपन्यांनी आपल्या इंटरनेटच्या दरात वाढ केली आहे. टेलिकॉम कंपन्यांच्या निर्णयाचा थेट फटका सामान्यांना बसतोय. या तीनही कंपन्यांचे इंटरनेट प्लॅन सध्या वाढले आहेत. याच कारणामुळे अनेकजण आपले SIM card B S N L या सरकारी टेलिकॉम कंपनीमध्ये पोर्ट करून घेत आहेत. समाज माध्यमांवर आपले कार्ड बी एस एन एलवर पोर्ट करा असा ट्रेंड चालू झाला आहे. असे असतानाच आता टाटा आणि बी एस एन एल यांच्यात एक मोठा करार झाल्याचं वृत्त समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस आणि बी एस एन एल यांच्यात पंधरा हजार कोटी रुपयांचा एक करार झाला आहे असं बोललं जात आहे. टी सी एस आणि बी एस एन एल या दोन कंपन्या मिळून फोर जी इंटरनेट सर्व्हिस एक हजार गावांपर्यंत घेऊन जाणार आहेत. यामुळे आता एक हजार गावांत इंटरनेटचा स्पीड वाढणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.